कन्या राशि 2025 नवीन वर्षात या 8 घटना घडणारच आणि तुम्हाला टाळता सुद्धा येणार नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. 2025 हे वर्ष कन्या राशीच्या व्यक्तींसाठी अनेक महत्त्वाचे बदल घेऊन येईल. यावर्षी काही घटना अनिवार्य स्वरूपाच्या असतील, ज्या टाळणे कठीण जाईल. या घटनांचे परिणाम तुमच्या वैयक्तिक, व्यावसायिक आणि सामाजिक आयुष्यावर स्पष्टपणे दिसतील. 1. करिअरमध्ये मोठे बदल. 2025 मध्ये कन्या राशीच्या व्यक्तींसाठी करिअरमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता आहे. तुम्हाला नवीन नोकरी, प्रमोशन किंवा जबाबदाऱ्या मिळतील. काहींना नवीन प्रकल्प किंवा क्षेत्रात काम करण्याची संधी मिळू शकते. सुरुवातीला या बदलांमुळे तणाव जाणवू शकतो, कारण नवीन जबाबदाऱ्या पेलण्यासाठी तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील. आत्मविश्वास ठेवून आणि कौशल्य सुधारून तुम्ही या बदलांना सामोरे जाऊ शकता. 2. आर्थिक आव्हाने आणि प्रगती. 2025 हे वर्ष आर्थिकदृष्ट्या मिश्र स्वरूपाचे असेल. वर्षाच्या सुरुवातीला आर्थिक चढ उतार जाणवतील. काही अपेक्षित खर्च उद्भवू शकतात. वर्षाच्या मध्यापर्यंत परिस्थिती सुधारेल आणि आर्थिक स्थिरता येईल. या काळात नवीन प्रॉपर्टी, शेअर्स किंवा सोने, चांदीत गुंतवणूक केल्यास फायदेशीर ठरेल. खर्चावर नियंत्रण ठेवा आणि अनावश्यक खरेदी टाळा. फक्त आवश्यक त्या गोष्टींवरच पैसे खर्च करा. 3. कौटुंबिक ताणतणाव. काही कौटुंबिक वाद आणि तणाव जाणवू शकतात. घरातील सदस्यांमध्ये मतभेद होण्याची शक्यता आहे, विशेषतः मालमत्ता किंवा इतर महत्त्वाच्या गोष्टींवरून. संबंध सुधारण्यासाठी संवाद आणि समजुतीने गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न करा. संयम राखा. कोणत्याही गोष्टीवर भावनेच्या भरात प्रतिक्रिया देऊ नका. योग्य शब्द वापरून संवाद साधा. 4. प्रेमसंबंधांमध्ये नवे वळण. प्रेमसंबंधांमध्ये 2025 हे वर्ष महत्त्वाचे ठरेल. सिंगल व्यक्तींसाठी नव्या प्रेमसंबंधाची सुरुवात होण्याची शक्यता आहे. तुमच्या आयुष्यात एखादी खास व्यक्ती प्रवेश करेल. नातेसंबंधांतील ताण. काही जुन्या नातेसंबंधांमध्ये वाद होण्याची शक्यता आहे, जे तुमच्यावर मानसिक दडपण आणू शकतात. शांत डोक्याने संवाद साधा. नातेसंबंध टिकवण्यासाठी समजूतदारपणा दाखवा. 5. आरोग्याविषयी अधिक जागरूकता. तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर 2025 मध्ये विशेष लक्ष देण्याची गरज आहे. अचानक आजार उद्भवणार, थकवा, पचनसंस्था किंवा मानसिक आरोग्याशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. योगा, ध्यान आणि नियमित व्यायाम याचा अवलंब केल्यास सकारात्मक परिणाम दिसतील.
डॉक्टरांचा सल्ला वेळेवर घ्या आणि आहाराचे योग्य नियोजन करा. 6. परदेश प्रवास किंवा स्थलांतर. परदेश प्रवासासाठी किंवा स्थलांतरासाठी 2025 हे योग्य वर्ष ठरेल. उच्च शिक्षण, नोकरी किंवा व्यवसायासाठी परदेशात जाण्याची संधी मिळेल. काहींसाठी नव्या ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. या संधीचा लाभ घेण्यासाठी आधीपासूनच आवश्यक कागदपत्रे आणि तयारी पूर्ण ठेवा. 7. व्यक्तिमत्व विकासासाठी नवीन दिशा. 2025 हे वर्ष तुमच्या स्वतःच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. तुम्हाला नवीन कौशल्य शिकण्याची संधी मिळेल. डिजिटल, तांत्रिक किंवा कलात्मक क्षेत्रात तुम्ही स्वतःला सिद्ध करू शकाल. आत्मविश्वास वाढवणारे निर्णय घ्याल. स्वतःवर विश्वास ठेवल्यास तुम्ही काही मोठे निर्णय घेऊ शकाल, जे तुमच्या भविष्यासाठी उपयुक्त ठरतील. तुमच्या क्षमतेवर लक्ष केंद्रित करा आणि वेळेचा सदुपयोग करा. 8. अपेक्षित घटना. वर्षाच्या शेवटी काही अपेक्षित घटना घडण्याची शक्यता आहे. कुटुंब, नोकरी किंवा सामाजिक जीवनात अचानक बदल घडून येतील. सुरुवातीला त्रासदायक वाटणाऱ्या या घटनांमुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल होतील. संयम ठेवा आणि या परिस्थितीचा उपयोग तुमच्या प्रगतीसाठी कसा करता येईल याचा विचार करा. 2025 हे वर्ष कन्या राशीच्या लोकांसाठी आव्हानात्मक असले तरी संधींनी भरलेले असेल. जीवनात घडणाऱ्या अनिवार्य घटनांना सामोरे जाण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. योग्य नियोजन, संयम आणि मेहनतीच्या जोरावर तुम्ही या वर्षाचे उत्तम परिणाम पाहू शकाल. शांत चित्ताने निर्णय घ्या. कुठल्याही गोष्टीत अतिरेक टाळा. आरोग्य आणि नातेसंबंध यावर प्राधान्य द्या. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.